बोलती छत्रपती नगर वरून बोलतोय प्रतीक्षा श्रीकांत ला आणि माझं नाव आहे बर आणि मी संदीपन आणि भुमरेचा जो मुलगा आहे विलास बापू भुमरे त्याची त्याच्या शक्य नाही मी कोण आम्ही लव मॅरेज केलेली बर आणि त्याच्या दिराना आत मला रस्त्यावर मारले माझे डोकं बिक एवढं रक्त निघते पोलीस स्टेशनला एक घंटा बस मी त्यांनी माझी कंप्लेंट घेतली नाही स्वतः ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट देण्यासाठी बरं आणि एवढं मारल हॉस्पिटलला आणलंय मला त्यांनी असं कुठं पुढे रकले आणि पुलीस काहीच करत नाही काही नाही ते माझ्या समोर येऊन हसत नसले बरं का तुम्ही पुण्याच्या कोण आहात म्हणाला संदीपान ना त्याचा मुलगा आहे ना विलास बापू हा त्याची बायको माझी सख्खी आनंद आहे माझ्या मोठ्या धिरानं बाहेर मला रस्त्यावर पण बोल कुठे का मारलंय आता मी तुझ्या घरात आली होती मला घराच्या आम्ही लव्ह मॅरेज केलं होतं मॅडम मी तुम्हाला तेच सांगितलं मी माझ्या आता दोन महिन्यापूर्वी माझी लेकरं खाली गेली दोन टीन्स होते आणि आता मी माझ्या शक्यण्यासोबत त्यांना वकिला मार्फत नोटीस पण पाठवली की आता मला लग्न झालं तर मला माझ्या घरात राहू दे सासरी मी आज गेली की त्यांनी डायरेक्ट मला मारलं भेटलं एवढं काहीच कारण नसतं कुठल्या पोलीस स्टेशन मध्ये आहात तुम्ही आता जवाहर नगर पोलीस स्टेशन समोर येऊन बसलेत माझीच कंप्लेंट द्यायला जवाहर नगर पोलीस स्टेशन हे संभाजीनगर मध्येच येतं का हो मॅडम कोण आहे पी आहे तिथे काय आहे तिथे शरमाले वगैरे काहीतरी होते ते चालले गेले कारण की ते त्यांचे पाहुणे काहीतरी त्यांनी तिथं कॅबिन मध्ये बसून ज्यांनी मला मारलं ना त्याला सहा पाणी केलं आणि पाठवलं बरं बरं बर आता ऐका कदाचित तुम्हाला आवाज पण येत असेल मी आहे फ्लाईट मध्ये जस्ट मी टेक ऑफ करत आहे त्यामुळे मला आता फार म्हणजे बोलता येणार नाही कदाचित पोलीस स्टेशनशी मी जसंही पुणे एअरपोर्टला उतरेन मी पुन्हा एकदा कॉल करेन ओके पर्यंत मला तुम्ही फक्त एक काम कराल की तुमचं जे काही तुम्ही माहिती मला देताय त्याचं आयडर मला तुम्ही लिहून पाठवा सगळं कि मला किंवा मला किंवा मला एक दीड मिनिटाचा एक व्हिडिओ शूट करून पाठवता हो हो मोबाईल अडवा मोबाईल अडवा ठेवा आणि व्हिडिओ शूट करा आणि मला पाठवा ठीक आहे काळजी घ्या घाबरू नका नाही करत सगळ्यांनी म्हणजे पोलिसांनी केली नाही एवढं मला लागून आणि ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशन मध्ये काय करायचं कळ म्हणजे तू आमचं तुला घरात घेणार नाही आणि आमच्या आम्ही आमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून देणार आहे माझ्या भावाचं म्हणजे एवढ्या सगळ्या धबक्या त्यांच्या बर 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 हे किती दिवसांपासून चालू आहे हे तरी पण नाही का दोन चा, तीन चार महिन्यापासून चालू आहे त्यांनी कुणाला केली आहे दिली आहे काही कंप्लेंट घेतली मॅडम त्यांची माझा केला ना त्यांनी मी यादी माझ्या नवऱ्यानी माझा घरबाच केला दोन फ्री त्याचे सगळे डॉक्युमेंट मी पोलीस स्टेशनला दिले तरी सुद्धा घेतली फक्त एक कंप्लेंट घ्या डॉक्युमेंट दिले तर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट सगळे डॉक्युमेंट आहेत बस सगळं हे, आएक हे सगळं कमीत कमी शब्दामध्ये कमीत कमी शब्दामध्ये एक ते दीड मिनिटामध्ये शोध करून पाठवा ठीक आहे हा आणि मला आता मी फ्लाईटमध्ये असल्यामुळे मी लगेच काही तो नंबर काढून फोन करू शकणार नाही मला थोडा वेळ लागेल काळजी घ्या घाबरू नका माहिती मला करा की पोलीस स्टेशन कोणतं आहे ते मला पोलीस स्टेशन लिहून पाठवा ठीक आहे जो कोणी समोरचा आहे त्याची माहिती पाठवा संदीपान भुमरे मॅडम संदीपान भुमरे माझी एवढे हॉल चालू आहे अच्छा संदीपान भुमरेच्या सुनबाई तुमची आनंद आहे माझी सक्की ना म्हणजे सख्खा नीर येतो म्हणजे सख्खा भाऊ आता नवरा आणि मारले ना मलाच येतो काळजी काळजी घ्या मी मी आता फ्लाईटमध्ये आहे सो मी तुमची आत्ता तरी काहीच मदत नाही करू शकत आहे ठीक आहे लिहून पाठवा पण मला तुम्ही डिटेल्स पाठवा मी बघते काय करताय काळजी घ्या बाय